सोलापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली असून अनैतिक संबंधास विरोध करणाऱ्या पत्नीला पतीने संपवल्याची घटना उघड झाली आहे. सोलापूर शहरात धक्कादायक घटना समोर आली आहे. अनैतिक संबंधास विरोध करणाऱ्या पत्नीला पतीने संपवल्याची घटना उघड झाली आहे. अनैतिक संबंधास विरोध करणाऱ्या यातूनच सतत भांडणाऱ्या पत्नीला तिच्या पतीने ऊसतोडीच्या कोयत्याने गळ्यावर वार करून जागीच संपवलं. सविता जक्कप्पा पुजारी वय पस्तीस, राहणार हत्ताळी, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर या गावात रविवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेनंतर मंद्रुप पोलिसांनी संशयित पतीला ताब्यात घेतलं असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. दादागोंड महादेव कट्टीमणी राहणार सातपूर, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर यांनी मंद्रुप पोलिसात फिर्याद दिली आहे. जक्कप्पा मणगेरी पुजारी राहणार हत्ताळी, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऊसतोड कामगार जक्कप्पा मणगेरी पुजारी राहणार हत्ताळी, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर याचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. याची माहिती त्याची पत्नी सविताला मिळाली होती. यावरून दोघा पती पत्नीत नेहमी वाद होत होता. पत्नी नेहमी पतीला त्याच्या अनैतिक संबंधांना विरोध करत असल्याने दोघांमध्ये सतत भांडण होत होते. हेच भांडण रविवारी विकोपाला गेले आणि होत्याचं नव्हतं झालं.